नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. हा सविस्तर अंदाज आहे, परंतु एकूणच आपण कालच्या व्हिडिओमध्ये ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की जरी पावसाचं वातावरण मॉडेल दाखवत असले तरी अजून तेवढी पोषकता वातावरणामध्ये निर्माण झालेली नाही. त्यामुळे महाराष्ट्रात अजून प्रत्यक्षात पावसाचा जोर वाढलेला नाही. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की थोडं अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाळी वातावरणासाठी पोषकता निर्माण झाली आहे. तर एक WD उत्तर भारताकडे सरकतो. या सर्व पार्श्वभूमीवर विदर्भातून पावसाला सुरुवात होईल असा अंदाज कायम आहे. काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगायचा प्रयत्न केला होता की पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी पावसाला रात्री सुरुवात होईल आणि त्या पद्धतीने मॉडेलमध्ये आपल्याला स्पष्ट होतं आहे की पूर्व विदर्भातील काही भागात पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. आपण बघतो अमरावती पूर्व आणि थोड्याफार प्रमाणामध्ये भंडारा दक्षिण, गोंदिया दक्षिण, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात रात्री पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. तर आज मध्य प्रदेशवर थोडा प्रभाव निर्माण होईल, त्यानंतर पूर्व विदर्भातही थोडा प्रभाव राहील. परंतु आपण यापूर्वी या मॉडेलमध्ये जो अंदाज देत होतो त्यामध्ये जे काही प्रभाव वातावरणात होता तो आता फारसा नाही. 10 तारखेला उद्या देखील केवळ विदर्भात आणि मध्य प्रदेशच्या काही भागातच पावसाळी वातावरण मध्य भारतावर राहणार आहे. 11 तारखेला मात्र थोडं मराठवाड्याकडे आणि विदर्भातही पावसाळी वातावरणाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. 12 तारखेला मात्र मराठवाड्याच्या काही भागात आणि विदर्भाच्या, खास करून पश्चिम विदर्भाच्या काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे, कारण याला पोषक वातावरण आता निर्माण होताना या ठिकाणी दाखवलं जात आहे. पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल असं 13 तारखेला GFS model सांगतं आहे. 14 तारखेला एक ट्रफ लाईन महाराष्ट्रावर तयार होणार आहे, त्यामुळे खास करून विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पावसाचं क्षेत्र तयार होईल. मात्र पावसाचा प्रभाव 15 तारखेला विरळ स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. 16 तारखेलाही विरळ स्वरूपात पाऊस राहील, मात्र मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राकडे 16 तारखेला पावसाचं वातावरण सरकण्याची शक्यता आहे. 17 तारखेला पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. मराठवाड्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. 18 तारखेला मात्र पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातला बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता आहे. स्कायमेटने मात्र आज फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. उद्या मात्र या वातावरणात थोडी वाढ होण्याची शक्यता पूर्व विदर्भ आणि विदर्भाच्या बहुतांश भागात आहे. हे प्रमाण 11 तारखेला दाखवण्यात येत आहे. 12 तारखेपासून मात्र एक क्षेत्र मोठ्या प्रमाणात विकसित होईल.
13 तारखेलाही मराठवाड्याकडे हे थोडं सरकण्याची शक्यता आहे. 14 तारखेचा पासून प्रभाव कमी दाखवला आहे. जवळपास 20 तारखेपर्यंत 14 तारखेपासून पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कमजोर स्थितीत जाईल असा स्कायमेटचा अंदाज आहे. मात्र 21 तारखेला पुन्हा एकदा विदर्भात पावसाची शक्यता वर्तवली जाते. 22 तारखेलाही ही स्थिती दाखवण्यात येते. आपण बघतो की म्हणजे 21, 22, 23ला पुन्हा विदर्भात पावसाचं वातावरण होऊ शकतं असा अंदाज आहे. ECMWF मॉडेलने देखील विदर्भात आज पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. उद्या या पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याचा अंदाज ECMने दिला आहे. 11 तारखेला मात्र जोरदार पावसाचं क्षेत्र पूर्व विदर्भात राहण्याची शक्यता आहे. 12 तारखेला थोडं मराठवाड्याकडे पावसाचं क्षेत्र सरकेल असा अंदाज कायम आहे. 13 तारखेला दोन सिस्टम तयार होत असल्यामुळे ट्रपलाईन ताकदवर प्रकारे तयार होईल असा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण मराठवाड्यात राहील, विदर्भातही राहील. बरेच मॉडेल 14 तारखेपासून पावसाळी वातावरण कमी दाखवत आहेत. मात्र या मॉडेलने पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचं वातावरण दाखवलं आहे. 15 तारखेला मात्र केवळ ढगाळ परिस्थिती दाखवलेली आहे. 16 तारखेपासून मात्र या मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. 17 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती दाखवली जाते आणि एक नवीन WD थोडा मध्याकडून गुजरात मार्गे पुढे सरकण्याची शक्यता आहे, परंतु किती ताकदवर तो राहतो हे महत्त्वाचं आहे. 18 तारखेला देखील महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र दाखवलं जातं आहे की हे वातावरण दाखवलं जातं त्या प्रमाणात बरसताना दिसत नाही. पावसाळी प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये 19लाही असणार आहे. 20 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. या मॉडेलने उत्तर भारतातील WD पूर्वेकडे सरकून गेल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण 21 तारखेपासून कमजोर दाखवलं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की वातावरणात बदल होतोय, दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते, WD पाठी WD येत आहेत, त्यामुळे एप्रिलमध्ये पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये राहील, परंतु त्याचं प्रमाण घटतं आहे आणि हे एक दृष्टीने अनुकूल किंवा चांगली गोष्ट आहे. येत्या 3 दिवसात विदर्भामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. पुढील 5 दिवसात थोडं लातूर, धाराशिवच्या आणि अकोला, बुलढाण्याचा पूर्व भाग, वाशिम, हिंगोलीचा पूर्व भाग आणि नांदेडच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे.
केवळ पूर्व विदर्भातच याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. असलं तरी आज पूर्व विदर्भामध्ये चांगल्या प्रकारे वातावरण तयार होईल. आपण बघतोय आज अमरावतीच्या काही भागामध्ये, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, हिंगोलीच्या पूर्वेला आणि अगदी नांदेडपर्यंत पावसाळी वातावरणाची शक्यता आज आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यातही आज दुपारनंतर पावसाळी परिस्थिती म्हणजे रात्री पावसाळी परिस्थिती आहे.
आपण या मॉडेलमध्ये बघतो की विदर्भामध्ये रात्री थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण झाल्याचं स्पष्ट दिसतंय. मात्र एकूणच पावसाचा फारसा जोर अजून निर्माण झालेला नाही. महाराष्ट्रामध्ये जी पावसास अनुकूल स्थिती निर्माण होण्यासाठी जे बाष्प आवश्यक असतं ते बाष्प दोन्ही समुद्रातून महाराष्ट्रावर येत आहे, परंतु तरी देखील पावसास अनुकूल स्थिती अद्याप निर्माण झालेली दिसत नाही. थोडं विदर्भाच्या दिशेने पावसाचं वातावरण आज उद्या जुळण्याची शक्यता आहे. मात्र एकूणच हा पाऊस महाराष्ट्रासाठी फार अनुकूल नाही. आपण बघतो पुसद, वाशिम, अकोला, कारंजा, यवतमाळ आणि अमरावतीच्या दरम्यान आज पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. हे वातावरण पुढे अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर असं सरकण्याची शक्यता आहे. याचा जवळपास नांदेड, उमरखेड, पुसद, आदिलाबाद असं प्रभाव राहण्याची शक्यता आहे. काही प्रमाणात नागपूरमध्येही आज पावसाची शक्यता आहे. आज उशिरा नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता कायम आहे. 10 तारखेला मध्य प्रदेशवर मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला हे पावसाळी वातावरण असणार आहे आणि हे पावसाळी वातावरण थोडं गारपिटीच्या स्वरूपात असेल. 10 तारखेला म्हणजे उद्या दुपारनंतर गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ, चंद्रपूर या काही जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. जळगाव, धुळ्याच्या बाजूनेही ढगाळ परिस्थिती असेल, हलक्या पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. नाशिक परिसरातही थोडं पावसाळी वातावरण 10 तारखेला दाखवलं जातं आहे, परंतु ती ढगाळ परिस्थिती आहे. विदर्भात 11 तारखेला थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. आपण बघतो की विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यात भाग बदलत 11 तारखेला उशिरा पावसाची शक्यता आहे. 11 तारखेला रात्री सोलापूर, लातूर, धाराशिव परिसरातही पावसाची शक्यता आहे. आपण बघतो सोलापूर, बीड, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव या परिसरातही 12 तारखेला पावसाची शक्यता आहे.
एकूणच हे वातावरण 12 तारखेला दुपारपर्यंत राहील. 13 तारखेलाही विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. लातूर, धाराशिव, नांदेडच्या परिसरात थोडं पावसाळी वातावरण राहील. मात्र हे वातावरण 14 तारखेपासून कमजोर होण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. त्यामुळे या मॉडेलने 14 तारखेपासून 18 तारखेपर्यंत कोणतंही पावसाळी वातावरण दिलेलं नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.